जय शिवराय मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आपण पाहिलं असेल दिवसेंदिवस बरेच जे काही बदल होत आहेत ते बदल आपण या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघण्याचे प्रयत्न केले आहेत. आता शासनाच्या माध्यमातून परत एक नवीन बदल करण्यात आला आहे. तो नेमका बदल कोणता, याच्यासाठी ऑनलाईन अर्ज नेमके चालू झाले किंवा नाही झाले याची ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व update तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण याच्यामध्ये पाहिलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी तुम्हाला लागणारे सर्वात महत्वाचे कागदपत्र म्हणजे कोणते, तुमचं आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमच्या बँकेचं पासबुक, तसेच तुमचं राशन कार्ड. आता राशन कार्डामध्ये बऱ्याच जणांच्या अशा अडचणी होत्या की पंधरा वर्षापूर्वीचं त्याच्यात नाव असलं पाहिजे, लाभार्थीचं त्याच्यामध्ये नाव असलं पाहिजे. तर आता हा बदल शासनाच्या माध्यमातून कमी करण्यात आलेला आहे. जर तुमचं राशन कार्डामध्ये नाव असेल तरी तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. या ठिकाणी तुमचं ते राशन कार्ड अपलोड करू शकता. त्याच्या जागी तुम्हाला दुसरा पण पर्याय दिला होता, तो म्हणजे उत्पन्न दाखला. पण तुम्ही पाहिलं असेल तहसील ठिकाण असेल, त्याच्यानंतर तलाठी कार्यालय असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली व लाभार्थ्यांची अडचण होऊ लागली. त्याच्यामुळे हा नियम काढून याच्यामध्ये राशन कार्ड तुम्हाला देण्यात आलेलं आहे. आता नेमके राशन कार्ड कसं टाकायचं, जर तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये तुमच्या पतीच्या नावानं राशन कार्ड असेल तर ते किती पण वर्षापूर्वीचं असेल ते याच्यामध्ये चालणार आहे. जर याच्यामध्ये त्यांच्या पतीचं नाव नसेल तरीही चालणार आहे, फक्त पतीचं नाव असणं त्याच्यामध्ये आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचा कागदपत्र म्हणजे तुमचा वय अधिवास. तर आता वय अधिवास सुद्धा कमी करण्यात आले. त्याच्या जागी तुमचं मतदान कार्ड असेल, शाळेची टीसी असेल किंवा राशन कार्ड असेल, हे सुद्धा documents तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे हा सुद्धा महत्वपूर्ण बदल या ठिकाणी करण्यात आलेला होता. पूर्वी तुम्हाला वयाधिवास करण्यासाठी तहसील या ठिकाणी जावं लागायचं, त्याच्यासाठी तुम्हाला निर्गम लागायचा, शाळेची टीसी लागायची, याच्यामुळे लाभार्थी याच्यामध्ये पात्र होऊ शकत नव्हते. त्याच्यामुळे ही सुद्धा अट कमी करण्यात आली आहे. तर आता फक्त तुम्ही त्याच्यासाठी तुमचं मतदान कार्ड असेल किंवा राशन कार्ड असेल किंवा शाळेचा निर्गम असेल हे या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यानंतर तुमचं हमीपत्र. आता हमीपत्र कोणतं, तर या ठिकाणी तुम्हाला मी अर्ज दिलेला आहे, तो अर्ज तुम्ही डाउनलोड करावं. त्या ठिकाणी सर्व पर्यायाला तुम्ही राईट करा. नेमकं हमीपत्र म्हणजे काय, याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण वाचायचं आहे. त्याच्यामध्ये एक जरी चूक तुम्हाला कमी झाली किंवा जास्त झाली तर तुमचा अर्ज सरळ बाद होऊ शकतो. याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता नेमकं पोस्टाचं खातं सुद्धा याच्यामध्ये देऊ शकता. पूर्वी पोस्टाचं खातं याच्यामध्ये द्यायला तुम्हाला अडचण जात होती, म्हणजे त्या ठिकाणी घेतलं जात नव्हतं. हा सुद्धा नवीन बदल करण्यात आला, पण त्या ठिकाणी तुम्ही पोस्टाचं खातं सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर आता ऑनलाईन अर्ज करण्यामध्ये लाभार्थ्यांना मोठी अडचण होत आहे, म्हणजे ऍप चालत नाही, नाव बराबर येत नाही किंवा जन्मतारीख येत नाही. तर सरकारच्या माध्यमातून आता नवीन पोर्टल लॉन्च करण्यात येणार आहे. तर नेमकं हे लॉन्च केलेलं पोर्टल कधी येणार आहे हे आता येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये येऊ शकतं, अशा प्रकारची माहिती शासनाच्या माध्यमातून दिलेली आहे. पण नेमकं अद्याप देखील यांच्या माध्यमातून कोणत्याही सूचना काढली नाही, तर जसं पोर्टल येईल तसं ही माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचली जाईल. तर मित्रांनो, हे होतं महत्वपूर्ण बदल, महत्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. त्याच्याविषयी जर तुमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुम्हाला त्याचे पूर्णपणे व्यवस्थित उत्तर दिले जाईल. तर मित्रांनो, हे होतं महत्वपूर्ण अपडेट. चला तर भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ.